माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिव परमात्म्याच्या महादेव या नावाचं रहस्य बघणार आहोत. विष्णू सहस्र नामावली आहे, तशीच शिवसहस्र नामावली सुद्धा आहे. विष्णूला हजार नावं आहेत, तसेच महादेवाला सुद्धा हजार नावं आहेत. परंतु महादेव असं का म्हणतात? तर ह्या सर्व देव जे आहेत 33 कोटी देव सांगितले. ही 33 कोटी देव कोणते? 11 रुद्र आणि 12 आदित्य. हे 11 रुद्र, 12 आदित्य, अष्टवसू, एक इंद्र आणि एक प्रजापती, असे हे 33 प्रकारचे देव सांगितले. 33 कोटीचा अर्थ 33 प्रकार असा होतो, 33 करोडो असा होत नाही. संस्कृतमध्ये कोटीचा अर्थ प्रकार असा होतो. म्हणून हे 33 कोटी जे देव आहेत, ह्या देवामध्ये फक्त शिव परमात्म्यालाच महादेव असं म्हणतात. ह्याचं कारण असं, हे सर्व जे देव आहेत त्यांच्या पित्याचं नाव सर्वांना माहीत आहे. आपण कृष्ण परमात्म्याच्या पित्याचं नाव जर विचारलं तर सांगू शकतो, वसुदेव नंदबाबा असं म्हणून. रामप्रभूच्या पित्याचं नाव सांगू शकतो दशरथ म्हणून. किंवा सर्वच देव आहेत त्यांच्या पित्याचे नाव आपण सांगू शकतो, परंतु महादेवाच्या वडिलाचं पित्याचं नाव कोणीच सांगू शकत नाही. असं का? कारण महादेव हाच सर्व देवांचा पिता आहे, म्हणून त्याला आपण महादेव म्हणतो. विष्णू परमात्म्याची सर्व जग पूजा करतं, परंतु देवाची एकट्याचीच पूजा होते, पत्नीची, मुलाची, परिवाराची पूजा होत नाही. कृष्ण परमात्म्याची सुद्धा पूजा होते, परंतु त्यांचे मुलं बाळ परिवार जो आहे त्यांची पूजा होत नाही. परंतु शिव परमात्म्याची मात्र सर्वच लोक पूजा करतात. देव, दानव, मानव, गंधर्व, यक्ष, किन्नर सगळे जेवढे आहेत तेवढे सृष्टीतले हर घट ह्या महादेवाची पूजा करतो.
देवाने पूजा केली आणि दानवाने सुद्धा केली. रामाने पूजा केली महादेवाची, रावणाने सुद्धा केली. कृष्णाने पूजा केली महादेवाची आणि कंसाने सुद्धा केली. हिरण्यकश्यपने महादेवाची पूजा केली, भक्त प्रल्हादाने सुद्धा महादेवाची पूजा केली. म्हणून सर्वच ह्या देवाची पूजा करतात आणि सर्वांचा देव म्हणून हा देव महादेव आहे. ह्या महादेवाच्या सर्व परिवाराची पूजा होते. महादेवाची पत्नी अंबिका हिची पूजा होते. शिव परमात्म्याचे दोन मुलं कार्तिक स्वामी आणि गणेश. गणेशाची पूजा सर्वत्र होते. कार्तिक स्वामीची सुद्धा पूजा सर्वत्र होते. गणेशाची पूजा प्रत्येक पूजेमध्ये प्रथम गणेशाची पूजा होते. सुपारी ही गणेशाचं पिंड असल्या कारणानं गणेशाची पूजा करत असताना सुपारीची पूजा करतो, परंतु कळस रूपानं आपण कार्तिक स्वामीची पूजा करतो. ही शिवाचे दोन पुत्र, या दोन्हीही पुत्राची पूजा होते. कलश जी मांडतो ते कलश कार्तिक स्वामीचं प्रतीक आहे. महादेवाच्या पत्नीची, मुलांची पूजा होते. एवढंच नाही तर गणेशाच्या ज्या दोन पत्नी, दोन भार्या आहेत, रिधी आणि सिद्धी, ह्या शिवपरमात्म्याच्या सुना, ह्यांचीही पूजा होते. सर्व सगळीकडं रिधी सिद्धीची पूजा होते. नवे नवे रिधी सिद्धीचे जी मुलं आहेत, गणेशाचे जी मुलं आहेत, शुभ आणि लाभ, ह्यांची सुद्धा पूजा होते. महादेवाच्या सर्व खानदानाची पूजा होते आणि अशी पूजा कोणाचीच होत नाही. म्हणून ह्या देवाला महादेव आपण म्हणतो. हे दैवत लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे. म्हणून ह्या देवाची सर्वच घट घट पूजा करतो आणि म्हणूनच ह्या देवाला आपण महादेव असं म्हणतो. दुसरा कोणत्याच देवाला आपण महादेव म्हणत नाही, तर ह्या देवाला देवांचा देव महादेव म्हणून आपण म्हणतो आणि त्याची प्रसिद्धीसुद्धा तशीच आहे. अशा प्रकारे ह्या शिवपरमात्म्याच्या महादेव नावाचं रहस्य इथं सांगितलेलं आहे. माझी जर माहिती आवडली आणि प्रथम जर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.